नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, swadhyay academy तुमचं सर्वांचं स्वागत. आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे police sub inspector म्हणजे P S I हे जे पद आहे या पदाबद्दलचं आहे. या पदाबद्दलची आपण डिटेल माहिती ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. खूप साऱ्या व्यक्तींचं जे डॅशिंग पर्सनॅलिटी, जे मुलं मुली त्यांचं ड्रीम असतं का वर्दी घालायची किंवा ड्रीम खाकी असतं. या पदाबद्दल सगळ्यांना म्हणजे बऱ्याच लोकांना उत्सुकता असते का यार मला बनायचं आहे असं काहीतरी, ठीक आहे. आणि ह्या पदाबद्दलच्या ज्या परीक्षा पद्धती आहे त्याचे टप्पे थोडेसे वेगळे आहे, म्हणजे पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा, शारीरिक चाचणी आणि मुलाखत असे चार टप्प्यामध्ये ही परीक्षा द्यावी लागते. ती कशी असते त्याचं डिटेलमध्ये कोणाला माहीत नसतं, ठीक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच परीक्षा पद्धती काय असते, पात्रता काय काय लागते, कोण P S I बनू शकतं, शारीरिक अर्हता काय आहे, म्हणजे तुमची उंची किती पाहिजे, तुमचं सगळ्या गोष्टी आपण डिटेलमध्ये ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. वेतन किती असतं, ट्रेनिंग कशी होते, परीक्षामध्ये कोणत्या विषयावर क्वेश्चन विचारले जातात, एक पण तुमच्या मनामध्ये शंका राहणार नाही हा व्हिडिओ बघितल्यानंतर का P S I बनायचं कसं आहे, ठीक आहे. आपण डिटेलमध्ये हा व्हिडिओ व्हिडिओ बघू. बघा, हा जो असतो हा टू स्टार अधिकारी असतो. सगळ्यात महत्त्वाचा, ज्यावेळेला तुम्ही वर्दी घालता त्यावेळेला तुमच्या खांद्यावर दोन स्टार असतात आणि ते बघितलं असेल तुम्ही बघा, आईवडिलांना बोलावलं जातं स्टार लावण्यासाठी. खूप साऱ्या मुलांची ती मोमेंट जी असते ती ड्रीम असते बरं का, ठीक आहे. तर आपण स्टार्ट करूया मित्रांनो. तर बघा, पहिली जी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे ह्या परीक्षेसाठी पात्रता काय लागते, एलिजिबिलिटी काय, म्हणजे कोणत्या स्ट्रीममध्ये तुम्ही ग्रॅज्युएट असले पाहिजे, कोण ही परीक्षा देऊ शकतं किंवा कोण हे पद मिळवू शकतं. तर मित्रांनो, याचा जो क्रायटेरिया आहे, पात्रता जी लागते ना शिक्ष शैक्षणिक पात्रता, ती म्हणजे कोणत्याही स्ट्रीममध्ये, म्हणजे तुम्ही आर्ट असेल, कॉमर्स असेल, सायन्स असेल किंवा इतर वाय सी एम यू, म्हणजे तुम्ही बाहेरून जरी ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं असेल ना तरी तुम्ही ह्या पदासाठी पात्र असतात. ह्या पदासाठीची जी परीक्षा होती ती परीक्षा तुम्ही देऊ शकता, ठीक आहे. म्हणजे कोणत्याही क्षेत्रामध्ये तुमची जर पदवी असली, फक्त एवढाच क्रायटेरिया आहे का मान्यताप्राप्त विद्यापीठ जे आहे त्याच्याकडून ही पदवी तुम्हाला मिळाली पाहिजे. तुमच्याकडे जर ती पदवी असली आणि तुम्ही जर पदवी म्हणजे तुम्ही ग्रॅज्युएट असाल तर तुम्ही ही परीक्षा देऊ शकता आणि P S I होऊ शकता. म्हणजे याच्यासाठी काही स्पेशल क्रायटेरिया नाही, ठीक आहे. तर दुसरी गोष्ट, आता जे लास्ट इयरला विद्यार्थी बघा, लास्ट इयरला असतात त्यांना त्यांच्या मनामध्ये शंका असते का मी ही परीक्षा देऊ शकतो का, म्हणजे लास्ट इयरला असताना परीक्षा देऊ शकता, तर त्याचं उत्तर होय मित्रांनो, तुम्ही ही परीक्षा देऊ शकता. पण याचं काय असतं माहिती आहे का, याची ज्या वेळेला पूर्वपरीक्षा असते ना, पूर्वपरीक्षा, आता सुरुवातीला जेव्हा तुम्ही फॉर्म भरता आणि पहिली जी परीक्षा असते ती पूर्वपरीक्षा असते, प्रिलिम एक्झाम असते, ती पूर्वपरीक्षा तुम्ही देऊ शकता. आणि जर सपोज जर तुम्ही पूर्वपरीक्षा पास झाले आणि मुख्य परीक्षेसाठी गेले, म्हणजे पूर्वपरीक्षा पास झाल्यानंतर मुख्य परीक्षा असते पुढे, मुख्य परीक्षा जेव्हा मुख्य परीक्षेला जेव्हा तुम्ही जाता त्यावेळेला मुख्य परीक्षेचा जेव्हा फॉर्म सुटतो आणि तो फॉर्म भरायचा असतो त्यावेळेला तुमचं ग्रॅज्युएट ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं पाहिजे, म्हणजे तुमच्याकडे रिझल्ट आलेला पाहिजे. हा एकमेव क्रायटेरिया. जर त्यावेळेला तुम्ही ग्रॅज्युएशनच्या लास्ट इयरला आणि तुम्ही पूर्वपरीक्षा दिली आणि तुम्ही पास झाले आणि मुख्य परीक्षेच्या वेळेस तुमच्याकडे जर तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं असेल तर तुम्ही पुढे परीक्षा कंटिन्यू करू शकता, मग शारीरिक चाचणी आणि मुलाखत देऊन हे पद मिळू शकता, ठीक आहे. हा एकमेव क्रायटेरिया पात्रतेबद्दलचा. क्लिअर झाला असेल, कोणाच्याच मनामध्ये शंका राहिली नसेल.
असेच आपण एस टी I S over पण व्हिडिओ बघित बनवलेले, परीक्षा पद्धती डिटेलमध्ये घेतलेली आहे त्याच्यामध्ये. जर तुम्हाला परीक्षांबद्दलच्या काही शंका किंवा ज्या बेसिक माहिती नसेल तर तुम्हाला हा जो आपला swadhyay e learning channel आहे हा सबस्क्राईब करायचा आहे यूट्यूबवर. याच्यावर आपण असेच जे माहितीशी रिलेटेड आहे किंवा ज्याच्यावर मुलांना खूप गरज राहते त्या व्हिडिओची, तेच व्हिडिओ बनवतो. ठीक आहे, आपण स्टार्ट करू. पुढची गोष्ट म्हणजे परीक्षेचे टप्पे किती असतात. आता मित्रांनो, जे ग्रुप बीचे पद आहे S T I, S O किंवा एस आर किंवा पी एस आय, ते जे तीन पद आहे S R, S S T I आणि एस ओ, याच्यासाठी परीक्षा पद्धती सेम असते. पण पी एस आयची जी परीक्षा पद्धती आहे पी एस आय ह्या पदासाठी ती थोडी वेगळी असते. ती वेगळी कशी असते तर सुरुवातीला बघा, याच्यामध्ये परीक्षेचे टप्पे थोडे जास्त असतात, म्हणजे चार टप्प्यामध्ये परीक्षा होते आणि चार टप्पे जेव्हा तुम्ही पूर्ण करता त्यावेळेला तुम्ही पी एस आय बनता. तर सर्वात महत्त्वाचं पहिली जी परीक्षा असते ती कोणती असते? पूर्व परीक्षा असते. ठीक आहे, पूर्व परीक्षा तुम्ही पहिल्यांदा देता. आता याच्यामध्ये पूर्व परीक्षा ज्या वेळेला तुम्ही क्वालिफाय होता किंवा जेव्हा पास होता त्यावेळेला तुम्ही पुढं काय कोणत्या परीक्षेसाठी जातात? मुख्य परीक्षा. ठीक आहे, मुख्य परीक्षेसाठी जातात. मुख्य म्हणजे आपण त्याला इंग्लिशमध्ये मेन्स एक्झाम म्हणतो, मेन्स. ठीक आहे, ही जी असते ही प्रिलिम एक्झाम असते, तिला प्री पण म्हणतो आपण. ठीक आहे, प्रिलिमिनरी एक्झामिनेशन असते. ही क्वालिफाय झाल्यानंतर तुम्ही मुख्यसाठी जातात. मुख्य पास झाल्यानंतर तुम्ही शारीरिक चाचणीसाठी जातात, म्हणजे जी फिजिकल जी एक्झाम असते म्हणजे ते रनिंग वगैरे ते डिटेलमध्ये आपण बघणार आहे पुढे. शारीरिक चाचणीसाठी क्वालिफाय होता आणि शारीरिक चाचणी क्वालिफाय झाल्यानंतर तुम्ही मुलाखतसाठी जाता. ठीक आहे, मुलाखत होते तुमची आणि नंतर मग मुलाखत झाल्यानंतर तुमचा फायनल कट ऑफ लागतो आणि रिझल्ट येतो आणि पी एस आय बनून म्हणून तुमचं सिलेक्शन होतं. ठीक आहे, हे चार टप्पे आता हे डिटेलमध्ये बघू आपण. पूर्व परीक्षेला कोणत्या विषयावर किती क्वेश्चन विचारले जातात, पूर्व परीक्षा किती मार्क्सची होती, मुख्य परीक्षा कशी असते, कोणत्या विषयावर किती क्वेश्चन आहे, शारीरिक चाचणी किती मार्क्सची असते, ती क्वालिफाईंग आहे मग क्रायटेरिया काय, हे सगळं डिटेलमध्ये आपण बघणार आहोत. मुलाखत कशी असते हे सगळं मी डिटेलमध्ये सांगणार आहे. सुरू करू आपण पूर्व परीक्षेपासून. सगळ्यात महत्त्वाचं जी पहिली जी पायरी आहे ही परीक्षा कोण कंडक्ट करतं, तर ही परीक्षा कंडक्ट करतं M P S C. M P S C conduct करते. एम पी एस सीच्या अंडर एक परीक्षा होते, तिचं नाव आहे M P S C combine group B व ग्रुप सी. आता तुमच्या मनामध्ये शंका येईल की हे ग्रुप बी व ग्रुप सी असं का दिलेलं आहे, तर मित्रांनो ही कॉमन एक्झाम असते. याच्यामध्ये ना ह्या ही जी पूर्वपरीक्षा, ही पूर्वपरीक्षेबद्दल बोलतोय बरं का मी, हे नाव आहे त्या परीक्षेचं पूर्वपरीक्षा किंवा त्याला इंग्लिशमध्ये प्रिलिमिनरी एक्झामिनेशन. या परीक्षेच्या अंडर आहे ना दहा पदं आहे टोटल. दहा पदांमधले चार जे पद आहे ते ग्रुप बीचे पद आहे आणि सहा जे पद आहे ते ग्रुप सीचे पद आहे. आता चार पदं कोणते? S T I, S O आहे, एस आर ए म्हणजे सब रजिस्ट्रार आहे आणि पी एस आय, हे चार पदं ग्रुप बीचे म्हणजे क्लास टूचे पद आहे आणि जे सहा पदं आहे ते क्लास थ्रीचे पद आहे. त्या सहा पदांबद्दल आपण वेगळा व्हिडिओ बनवू, त्याच्यामध्ये मी ते घेत नाही. आता ह्या चार पदांमधलं हे पी एस आय एक पद आहे. तुम्हाला ह्या नावाची ही जी परीक्षा असते हिचे फॉर्म सुटतात, हे भरावं लागतं पहिल्यांदा आणि त्याच्यानंतर तुम्ही पूर्व परीक्षा देता. आता ती पूर्व परीक्षा कशी असते बघा मित्रांनो, बघा ही पूर्व परीक्षेबद्दलची माहिती आहे.
आता बघा, पूर्व परीक्षा जी होते ती शंभर मार्क्सची होते बरं का. शंभर एकूण गुण किती असतात? शंभर मार्क्सचे असते. त्याच्यासाठी शंभर प्रश्न विचारले जातात. म्हणजे याचा अर्थ काय होतो, एक प्रश्न एक मार्क्ससाठी विचारला जातो. ठीक आहे, एकदम सोप्या भाषेत सांगतोय बरं का, कोणाला पण कळेल असं. एक प्रश्न एक मार्क्ससाठी विचारला जातो. जो पेपरचा दर्जा असतो तो पदवी लेवलचा असतो, म्हणजे जो पेपर येतो त्याच्यातला जो अभ्यासक्रम असतो तो पदवीच्या लेवलचा अभ्यास असतो, म्हणजे ठीक आहे, पदवी लेवलचा असतो तो दर्जा. ठीक आहे, माध्यम कोणतं असतं? पेपर दोन्ही भाषेमध्ये असतो, एक मराठी आणि इंग्रजी, म्हणजे दोन्ही भाषेमध्ये प्रश्न येतात. आणि तो पेपर सोडवण्यासाठी जो कालावधी मिळतो तो एक तास मिळतो मित्रांनो. म्हणजे साठ मिनिटामध्ये तुम्हाला शंभर प्रश्न सोडवायचे असतात. ते शंभर जे प्रश्न आहे हे शंभर गुणांसाठी. ठीक आहे, म्हणजे हे तुम्हाला नंतर प्रॅक्टिसने जमून जातं बरं का. साठ मिनिटात तुम्ही म्हणाल साठ मिनिटात शंभर प्रश्न कसे सोडून होतील, हे प्रॅक्टिसने जमतं नंतर. आणि हे हा जो पेपर असतो हा वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचा असतो. म्हणजे एक प्रश्न विचारला जातो, त्याच्या खाली चार ऑप्शन दिले जातात, त्या चार ऑप्शनमधून एक उत्तर काढायचं असतं, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नचा हा पेपर असतो. क्लिअर झालंय? आता तुमच्या मनामध्ये शंका येईल की हे शंभर प्रश्न जे विचारले जातात हे शंभर प्रश्न कोणत्या कोणत्या विषयावर विचारले जातात. हे विषय मी डिटेलमध्ये चार्ट घेऊ घेतलेला आहे, तो चार्ट मी तुम्हाला एक्सप्लेन करतो की कोणत्या विषयावर किती प्रश्न विचारले जातात. तर मित्रांनो, टोटल जे प्रश्न विचारले विचारले जातात ते सात विषयांवर विचारले जातात बरं का. हे टोटल सात विषय. आता बघा, एक मार्क्सला एक प्रश्न आहे, म्हणजे मार्क्स आणि प्रश्न म्हणून मी इथं लिहिलेलं आहे. बघा, इतिहासावर दहा प्रश्न विचारले जातात. इतिहास, भूगोल जो आहे त्याच्यावर दहा प्रश्न, अर्थशास्त्र त्याला आपण इंग्लिशमध्ये इकॉनॉमी म्हणतो त्याच्यावर पंधरा प्रश्न विचारले जातात, राज्यशास्त्र त्याला पॉलिटी म्हणतो त्याच्यावर पंधरा प्रश्न, चालू घडामोडी करंट अफेअर्स त्याच्यावर पंधरा प्रश्न विचारले जातात, विज्ञानावर पंधरा प्रश्न विचारले जातात आणि गणित व बुद्धिमत्ता हा जो विषय याच्यावरती वीस प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, टोटल असे शंभर प्रश्नांची ही परीक्षा असते शंभर मार्क्ससाठी. ठीक आहे, आता याच्यावर निगेटिव्ह मार्किंग कशी असते? निगेटिव्ह मार्किंग कशी असते तर निगेटिव्ह मार्किंग जी असते ती वन फोर्थ निगेटिव्ह असते बरं का. म्हणजे चार प्रश्न चुकल्यानंतर एका प्रश्नाचे मार्क्स तुमचे कट होतात, म्हणजे वन फोर्थ निगेटिव्ह असते. ठीक आहे, क्लिअर झालंय? पुढे जाऊ आता. आता तुमच्या मनामध्ये येईल का हा अभ्यास कसा करायचा, आम्ही ग्रॅज्युएशनला आम्हाला माहीत नाही कोणते पुस्तक वाचले पाहिजे, कसा अभ्यास केला पाहिजे. तुम्हाला मी एक बेसिक जनरल सांगून देतो मित्रांनो. तर याच्यासाठी सुरुवात जर करत असाल ना ह्या अभ्यासाची तर तुम्ही स्टेट बोर्डपासून करा. स्टेट बोर्ड जे आहे पाचवी ते दहावीचे इतिहास, भूगोल, विज्ञान, हे जे स्टेट बोर्ड आहे ना हे तीन विषयांचे स्टेट बोर्ड वाचायला सुरुवात करा. जर तुम्हाला हे कळत नसेल का स्टेट बोर्ड वाचायचे कसे, तर आपलं आपली एक बॅच केलेली आहे आपण. म्हणजे मोठा क्लास लावण्यापेक्षा मुलं काय करतात तीस पस्तीस चाळीस हजाराचा क्लास लावतात, मग त्याच्यात त्यांना काही समजत नाही, बेसिक कच्चं राहतं. त्याच्यासाठी आम्ही ना एक छोटीशी बॅच बनवलेली, एकोणीसशे नव्याण्णव त्याची फी आहे, आता ऑफरमध्ये नऊशे नव्याण्णवलाच ती बॅच देतोय आम्ही. याच्यामध्ये आम्ही टोटल स्टेट बोर्ड कव्हर केलेले आहे मित्रांनो. कसं वाचायचं म्हणजे जयश्री मॅम फॅकल्टी आहे, त्या स्टेट बोर्ड मागच्या चार पाच वर्षापासून शिकवतात. तर जयश्री मॅमनी ही स्टेट बोर्डची बॅच घेतलेली आहे, ऐंशी तासाच्या वरती हा कॉन्टेंट आहे. ठीक आहे, तर तुम्ही ही स्टेट बोर्डची बॅच घेऊ शकता, याच्यामधून तुमचं बेसिक सगळं क्लिअर होईल. आणि त्याच्यानंतर पुढची जी गोष्ट येते बाबा ही जी आमची M P S C कंबाईनची P Y क्यूची batch आहे, याच्यामध्ये आम्ही सर्व प्रश्नपत्रिका कव्हर केलेली आहे मागच्या सहा सात वर्षाच्या दहा क्वेश्चन पेपर.
त्याच्यावरून तुम्हाला काय कळेल का पी वाय क्यू कसे विचारले जातात, म्हणजे इतिहासावर जर दहा प्रश्न येतात ते प्रश्न कसे येतात, त्याचं एक्सप्लेनेशन काय आहे, ते कसे सोडवायचे, हे सगळं आम्ही ह्या बॅचमध्ये घेतलेले आहे. म्हणजे नियर अबाउट चौदाशे पंधराशे रुपये जर तुम्ही इन्व्हेस्ट केले ग्रॅज्युएशनमध्ये असताना तर तुम्हाला बेसिक तुमचं लय पक्क होईल बरं का. आणि हा राजमार्ग असतो पास होण्याचा, हा खरा मार्ग असतो. म्हणजे आपण चुकी करतो, आपण डायरेक्ट स्टँडर्ड बुक वाचायला सुरुवात करतो. आम्ही पण ती चुकी केली होती, पण तसं नका करू, बेसिक पक्क करा. जर तुम्हाला कळत असेल ना, तुम्हाला स्वतः वाचून जर कळत असेल तर बॅच घ्यायची नाही, तुम्ही स्वतः वाचायचं. पण ज्यांना कळत नाही काय वाचायचंय त्यांनी बॅच घ्या. जर तुम्हाला काही शंका असेल तर ह्या नंबरवर कॉल करा, पंच्याण्णव पंच्याण्णव बावीस पंधरा चौऱ्याऐंशी आपला नंबर आहे. ह्या नंबरवर कॉल करून तुम्ही कोणती पण शंका विचारू शकता. जर तुम्हाला सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर प्ले स्टोअरवर आपले swadhyay academy नावाचं ॲप आहे, ते ॲप डाउनलोड करून त्याच्यामध्ये या सगळ्या बॅचेस तुम्हाला दिसतील. ठीक आहे, हे झालं बॅचबद्दलचं. आता पुढे जाऊ आपण. पुढची महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे मेरिट. आता शंभर प्रश्न ज्या वेळेला सोडवले जातात ते शंभर मार्क्ससाठी असतात. पूर्व परीक्षा ही शंभर मार्क्सची होती. मग हे मेरिट कसं लागतं, तर मेरिट हे शंभर मार्क्सच्या बेसिसवर लागतं पूर्व परीक्षेचं बरं का. आता दोन हजार तेवीसचं जर कट ऑफ बघितलं तर हा एकोणपन्नास पॉईंट पन्नासच्या नियर अबाउट होता बरं का, जवळपास एवढा हा कट ऑफ लागला होता ओपन जनरल कॅटेगरीसाठी, म्हणजे मेलसाठी. मुलांसाठीचा जो कट ऑफ होता तो एकोणपन्नास पॉईंट पन्नास होता. म्हणजे जर तुम्हाला शंभर पैकी मित्रांनो एकोणपन्नास पॉईंट पन्नास मार्क्स पडले किंवा त्याच्यापेक्षा जास्त मार्क्स पडले तर तुम्ही पूर्वपरीक्षा पास होतात, म्हणजे पी एस आयची पूर्वपरीक्षा पास होतात. आणि ती सर्वात महत्त्वाची पायरी असते बरं का. ज्यावेळेला तुम्ही पहिली पायरी पास होता ना, तुम्ही यशाच्या दिशेने वाटचाल करता बरं का मित्रांनो. ठीक आहे, पूर्वपरीक्षा पास झाल्यानंतर आता बघा हा क्रायटेरिया तुम्हाला सांगितला आहे मेरिटचा. पुढे जाऊ, पूर्वपरीक्षा पास झाल्यानंतर पुढची जी गोष्ट असते तेव्हा ती म्हणजे मुख्य परीक्षेसाठी तुम्ही पात्र ठरता. आता ही मुख्य परीक्षा कशी असते, मुख्य परीक्षा कशी असते बघा, पेपर, एक मिनिट, या मुख्य परीक्षेमध्ये मित्रांनो दोन पेपर असतात, दोन पेपर असतात, त्याच्यामध्ये पेपर वन आणि पेपर टू. पेपर वन हा असतो हा दोनशे मार्क्ससाठी असतो, पेपर टू हा दोनशे मार्क्ससाठी असतो. म्हणजे टोटल चारशे गुणांची ही परीक्षा होते मुख्य परीक्षा. ठीक आहे, आता ही चारशे गुण आहे, पेपर वन आहे, हे कशावर दोनशे गुणांसाठी विचारले जातात आणि पेपर टू मध्ये कोणते कोणते विषय हे डिटेलमध्ये बघू. बघा मित्रांनो, हा पेपर वन आहे. हा पेपर वन जो असतो हा मराठी इंग्लिश या दोन भाषांचा असतो बरं का, म्हणजे लँग्वेजचा पेपर असतो त्याला म्हटलं जातं. याच्यामध्ये मराठीवर पन्नास प्रश्न विचारले जातात शंभर मार्क्ससाठी आणि इंग्लिशवर पन्नास प्रश्न विचारले जातात शंभर मार्क्ससाठी. म्हणजे याचा अर्थ काय आहे, पूर्व परीक्षा ही एक प्रश्न एक मार्क्ससाठी होता, मुख्य परीक्षेला काय असतं, एक प्रश्न हा दोन मार्क्ससाठी असतो. इथं कळतंय तुम्हाला, पन्नास प्रश्न संख्या आहे, शंभर गुण आहे. ठीक आहे, म्हणजे याच्यावरून काय कळतंय का एक प्रश्न हा मुख्य परीक्षेला दोन मार्क्ससाठी असतो. ठीक आहे, आता याचं जे माध्यम असतं, आता बघा लँग्वेजचा पेपर आहे मराठी आणि इंग्रजी, म्हणजे याचा अर्थ काय आहे का पेपर मराठीचा मराठीमध्येच असणार, इंग्रजीचा इंग्रजीमध्येच असणार, म्हणजे एकच पेपर असतो, त्यात पन्नास प्रश्न मराठीचे असतात, पन्नास प्रश्न इंग्लिशचे असतात. ठीक आहे, अशा पद्धतीने हा पेपर असतो आणि त्याच्यासाठी जो कालावधी मिळतो तो मित्रांनो एक तास मिळतो पेपर सोडवायला. आणि हा पण ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नचा पेपर असतो, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचा पेपर असतो. याच्यावर जी निगेटिव्ह मार्किंग असते ती वन फोर्थ निगेटिव्ह असते, म्हणजे चार प्रश्न चुकल्यानंतर एका प्रश्नाचे मार्क्स तुमचे कट होतात. हा झाला पेपर वन.
आता हा पेपर टू बघा, हा पेपर टू जो आहे हा पण शंभर प्रश्न याच्यामध्ये असतात दोनशे गुणांसाठी, म्हणजे एक प्रश्न दोन मार्काला. हा जी एसचा पेपर याला म्हटलं जातं, जनरल स्टडीचा पेपर किंवा सामान्य अध्ययनाचा पेपर असतो हा. ठीक आहे, सामान्य अध्ययन आणि बुद्धिमत्ता चाचणी ह्या विषयाचा हा पेपर असतो. याच्यावर कोणत्या विषयावर किती प्रश्न विचारले जातात ते डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगतो. त्याआधी बघा, हा जो पेपर असतो तो मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेमध्ये असतो. ठीक आहे, जी एसचा पेपर आणि एक तास कालावधी असतो हा पेपर सोडवण्यासाठी. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचा हा पेपर असतो. ठीक आहे, आता कोणत्या विषयावर मुख्य परीक्षेला किती मार्क्सचे प्रश्न येतात ते मी तुम्हाला सांगतो. बघा मित्रांनो, आता याच्यामध्ये तुम्हाला मी सांगितलं एक प्रश्न दोन मार्क्सला असतो, म्हणजे आता इतिहासाला जे प्रश्न विचारले जातात ते किती, दहा प्रश्न हे किती मार्क्ससाठी, वीस मार्क्ससाठी असतात. ठीक आहे, एक प्रश्न दोन मार्क्ससाठी असतो. असे टोटल शंभर प्रश्न मी दिलेले. भूगोल दहा प्रश्न विचारले जातात. अर्थशास्त्र म्हणजे इकॉनॉमी याच्यावर दहा प्रश्न विचारले जातात. राज्यशास्त्र याला आपण पॉलिटी म्हणतो इंग्लिशमध्ये, पॉलिटीवर पंधरा प्रश्न. चालू घडामोडी करंट अफेअर्स याच्यावर पंधरा प्रश्न विचारले जातात. विज्ञान आणि तंत्रज्ञानावर पंधरा प्रश्न विचारले जातात. आणि गणित बुद्धिमत्ता हा जो विषय आहे त्याला सगळ्यात जास्त वेटेज आहे मित्रांनो, बावीस प्रश्न याच्यावर विचारले. ठीक आहे, वीस ते बावीस प्रश्न याच्यावर विचारले जातात. दोन हजार तेवीसला बावीस प्रश्न विचारले होते म्हणून मी इथं बावीस आकडा घेतलेला आहे. ठीक आहे, आणि सगळ्यात महत्त्वाचे जे आपले दोन कायदे, आर टी आयचा जो कायदा आहे राईट टू इन्फॉर्मेशन किंवा माहितीचा अधिकाराचा जो अधिनियम आहे दोन हजार पाचचा आणि महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा, हे जे कायदे आहे याच्यावर तीन की दोन किंवा तीन प्रश्न विचारले जातात. असे टोटल शंभर प्रश्न विचारले जातात पेपर टू मध्ये दोनशे मार्क्ससाठी. ठीक आहे, आणि निगेटिव्ह मार्किंग किती असते याच्यामध्ये पण वन फोर्थ असते, सगळ्यांसाठी वन फोर्थचे बरं का निगेटिव्ह मार्किंग. ठीक आहे, आता पुढे जाऊ, पुढची महत्वाची गोष्ट, पुढे काय याचं मेरिट कसं लागतं, याचं मेरिट आता बघा, पेपर वन, पेपर वन हा किती मार्क्सचा आहे, दोनशे मार्क्सचा. पेपर टू आहे दोनशे मार्क्सचा. ठीक आहे, दोनशे मार्क्स हे टोटल किती होतात, चारशे मार्क्स होतात. ह्या चारशे मार्क्सच्या बेसिसवर कट ऑफ लागतो मुख्य परीक्षेचा. जर आता सपोज उदाहरण देतो, हा उदाहरण देऊन तुम्हाला सांगतो, जर चारशे पैकी कट ऑफ लागला दोनशे सत्तर लागला, सपोज दोनशे सत्तर कट ऑफ लागला पी एस I साठीचा मुख्य परीक्षेचा, जर तुम्हाला दोनशे सत्तर मार्क्स पडले किंवा तुमच्या कॅटेगरीचा तुम्ही ओबीसी असाल, एस सी असाल, एस टी असाल किंवा तुम्ही फिमेल वर्गामध्ये असाल, तुमचा थोडा कट ऑफ कमी होतो. जनरलचा कट ऑफ सांगतोय हा, एक उदाहरण देऊन, तो पण जो कट ऑफ लागेल तो कट ऑफ जर तुम्ही क्वालिफाय केला, जर सपोज ओपन जनरलचा कट ऑफ दोनशे सत्तर आहे, दोनशे सत्तर मार्क्स असेल तुम्हाला ओपन जनरलमध्ये असाल तुम्ही, तर दोनशे सत्तरच्या वरती मार्क्स असाल किंवा दोनशे सत्तर मार्क्स जरी असले तर तुम्ही ही मुख्य परीक्षा पास होता मित्रांनो. आणि मुख्य परीक्षा पास झाल्यानंतर पुढचा जो टप्पा असतो तो म्हणजे कोणता असतो, शारीरिक चाचणीचा असतो. आता तो लय महत्वाचा टप्पा आहे, तो मुलांना कळत नाही का एक्झॅक्टली शारीरिक चाचणी होते कशी. शारीरिक चाचणीच्या आधी एक हे घेतले जातं, काय म्हणतात त्याला, एक शारीरिक अर्हता चेक केली जाते तुमची.
ठीक आहे. शारीरिक अर्हतेमध्ये तुमची उंची, छाती वगैरे हे चेक केलं जातं. त्याचा क्रायटेरिया काय ते मी तुम्हाला एकदम सोप्या भाषेत सांगतो. बघा, पोलीस उपनिरीक्षक हा संवर्ग आहे, म्हणजे P S I police sub inspector. ठीक आहे. याचा पुरुष वर्गासाठी, पुरुषांसाठी जो क्रायटेरिया आहे तो उंची लागते एकशे पासष्ट सेंटीमीटर अनवाणी. ठीक आहे, कमीत कमी म्हणजे तुम्ही चप्पल न घालता तुमची जी हाईट लागते ती किती पाहिजे मित्रांनो, एकशे पासष्ट सेंटीमीटर लागते. आता तुम्हाला माझंच एक्झाम्पल सांगतो. आता मी दोन हजार एकोणावीस वीसला P S I prelim pass झालो होतो, पण मी मुख्य परीक्षा दिली नव्हती. त्यावेळेला माझं ड्रीम थोडं वेगळं होतं, मी त्यावेळेला मुख्य परीक्षेला जात नव्हतो. पण एकवीसला काय झालं, ज्या वेळेला मी पूर्व परीक्षा पास झालो ना, मला असं वाटायला लागलं यार इतर परीक्षा पास नाही होत, आता आपण पी एस आय करू. एकवीसला जेव्हा पूर्व परीक्षा पास झालो आणि मुख्यचा प्रिपरेशन जेव्हा करायचं होतं तेव्हा मला शंका आली होती की माझी हाईट बसेल का. तर मी घरी जेव्हा मोजून बघितली होती पट्टीने, त्यावेळेला माझी हाईट एकशे सहासष्ट सेंटीमीटर बघितली होती. पण मग मी म्हटलं आता आपण ऑफिशियली चेक करू. मग मी जे आडगावचं सेंटर आहे आपलं डी जे ऑफिस आहे नाशिकचं, तिथे गेलो आणि तिथं जो क्रायटेरिया असतो बघा, असं एक पोल असतो आणि त्याच्यावर एक पट्टी असते, त्याच्या खाली तुम्हाला उभं केलं जातं आणि त्या पट्टीला जर तुमचं डोकं लागलं तर तुमची एकशे पासष्ट सेंटीमीटर हाईट भरली. तर मला याच्या खाली जेव्हा त्यांनी उभं केलं, मी जेव्हा चेक करायला गेलो तेव्हा माझी एकशे चौसष्ट पॉईंट पाच हाईट भरली होती. मग तिथं मला कळलं होतं की मी फिजिकली म्हणजे शारीरिक अर्हता माझी याच्यामध्ये बसत नाही, इतका डिसअपॉइंट झालो होतो. तिथून मग घरी निघून गेलो होतो आणि हे प्रिपरेशन सोडून दिलं होतं नंतर. ठीक आहे, ज्या वेळेला मला मेन्स द्यायची वेळ आली त्यावेळेला. ठीक आहे, असो ही माझी स्टोरी आहे. पुढची गोष्ट ती म्हणजे छाती. छाती जी लागते ती मित्रांनो न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटर लागते. म्हणजे जी छाती तुमची एकोणऐंशी सेंटीमीटर पाहिजे आणि तिची जी फुगवण्याची क्षमता जी पाच सेंटीमीटर पाहिजे. म्हणजे फुगवल्यानंतर तुमची छाती किती भरली पाहिजे, चौऱ्याऐंशी सेंटीमीटर भरली पाहिजे. ठीक आहे, याच्या खाली जर भरली तर तुम्ही डिस्क्वालिफाय होता किंवा तुमची हाईट सपोज एकशे पासष्ट हाईट लागते, मी तुम्हाला माझं उदाहरण दिलं, एकशे चौसष्ट पॉईंट पाच हाईट होती तरी डिस्क्वालिफाय होता तुम्ही. ठीक आहे, म्हणजे तुमची परफेक्ट हाईट एकशे पासष्ट पाहिजे किंवा त्याच्यापेक्षा जास्त पाहिजे. हां ठीक आहे, हा महत्त्वाचा क्रायटेरिया आहे. आता महिलांसाठी जी हाईट लागते ती बघा किती लागते, उंची एकशे सत्तावन्न सेंटीमीटर कमीत कमी लागते अनवाणी. हा म्हणजे चप्पल न घालता तुमची हाईट एकशे सत्तावन्न पाहिजे महिला वर्गासाठी. मुलींसाठी ज्या डॅशिंग मुली आहे, ज्यांचं ड्रीम खाकी आहे किंवा ज्यांना पी एस आय व्हायचं आहे त्यांच्यासाठी हा क्रायटेरिया आहे. ठीक आहे, पुढे जाऊ. पुढची महत्वाची गोष्ट ती म्हणजे फिजिकल. आता दोन हजार बावीस पर्यंत काय व्हायचं मित्रांनो, फिजिकल जी होती ती फिजिकलचे मार्क्स पकडले जायचे. पण दोन हजार तेवीस पासून काय केलं आयोगाने, एम पी एस सी आयोगाने ही फिजिकल जी आहे, फिजिकल ही क्वालिफाईंग केलेली, म्हणजे क्वालिफाईंगचा क्रायटेरिया दिलेला आहे. तो क्रायटेरिया तुम्ही जर क्वालिफाय केला तर तुम्ही मुख्य म्हणजे मुलाखतीसाठी पात्र ठरता. ठीक आहे, तो क्रायटेरिया काय आहे तुम्हाला सांगतो. सगळ्यात महत्त्वाचं ही जी शारीरिक चाचणी, त्याला फिजिकल आपण म्हणतो, शारीरिक चाचणी जी होते ती किती मार्क्सची होते रे, टोटल शंभर मार्क्सची ही शारीरिक चाचणी होती.
नीट समजून घ्या, शंभर मार्क्सची शारीरिक चाचणी होते. त्याच्यामध्ये बघा गोळा फेकला जे आहे ते पंधरा गुण असतात, पुलअप्सला वीस गुण असतात, लांब उडीला पंधरा गुण असतात. हे पुरुषांसाठी सांगतोय मित्रांनो, इथं पुरुष वर्ग आहे, ठीक आहे. आणि जी रनिंग असते, धावणे त्याला म्हणतो आपण, आठशे मीटर पळायचं असतं, त्याच्यासाठी जे गुण असतात ते पन्नास गुण असतात. असे टोटल शंभर मार्क्सची ही शारीरिक चाचणी मुलांसाठी होते. तर या शा शंभर गुणांपैकी तुम्हाला सत्तर मार्क्स पाडणं अनिवार्य आहे. म्हणजे सत्तरच्या खाली जर तुम्हाला एकोणसत्तर जरी मार्क्स पडले तर तुम्ही डिस्क्वालिफाय होता. हा मित्रांनो, तुम्हाला कमीत कमी सत्तर मार्क्स पडले पाहिजे. म्हणजे तुम्ही कशात पण पाडा, तुम्हाला याच्यापैकी पन्नास पैकी पन्नास आले आणि पुलअप्समध्ये वीस पैकी वीस आले, सत्तर पडले तरी तुम्ही क्वालिफाय. म्हणजे तुम्ही कशात पण मार्क्स पाडून जर सत्तर मार्क्स पाडणं तुम्हाला कमीत कमी कमी अनिवार्य आहे, एवढे पाडावंच लागतील तरच तुम्ही क्वालिफाय होतात. क्वालिफाय, ठीक आहे. हे लय इम्पॉर्टंट आहे, क्यू ला इम्पॉर्टंट आहे, क्वालिफाय म्हणजे सत्तर मार्क्स पाडण्याचा हा क्रायटेरिया आहे. मुलींसाठी हे जे आहे बघा गुण कसे दिलेले, गोळाफेक वीस, पन्नास धावण्यासाठी आणि तीस लांब उडीसाठी, हे मुलींसाठी, ठीक आहे. हा क्रायटेरिया लक्षात घ्या मित्रांनो. सत्तर मार्क्स तुम्हाला पडले, सत्तरच्या वरती पडले तर तुम्ही क्वालिफाय होता शारीरिक चाचणीमध्ये. आणि पुढचा जो टप्पा असतो म्हणजे आता एक अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे काय आहे, हे जे शंभर गुण आहे जे शारीरिक चाचणीचे, हे तुमच्या फायनल निकालामध्ये पकडले जात नाही बरं का. आता ते कसा रिझल्ट काढला जातो ते पण मी तुम्हाला सांगेल. हे फक्त क्वालिफाईंगसाठी, म्हणजे तुम्ही सत्तर मार्क्स पडले तर तुम्ही क्वालिफाय झाले, हे पकडले नाही जात. म्हणजे याच्यात शंभर पैकी शंभरच पाडायचे असं काही आठ तास धरायचं नाही. सत्तरच्या वर म्हणजे ऐंशी पंच्याऐंशी मार्क्स आले मला पास क्वालिफाय व्हायचंय फक्त, डोक्यात एवढं ठेवायचं, ठीक आहे. ह्या प्रयत्नांनी तुम्ही म्हणजे असा प्रयत्न तुम्ही केला पाहिजे. आता हे झालं शारीरिक चाचणीबद्दलचं. पुढे जाऊ, पुढची महत्त्वाची गोष्ट मुलाखत. आता तुम्ही शारीरिक चाचणीला सत्तर मार्क्स पाडलेले किंवा सत्तरच्या वरती तुम्हाला मार्क्स पडलेले तर तुम्ही मुलाखतीसाठी पात्र ठरतात. आणि मुलाखत जी असते ती मुलाखत होते चाळीस गुणांची, ठीक आहे. चाळीस गुणांची मुलाखत होते मित्रांनो. आणि आता जे फायनल मेरिट लागतं, आता हा शेवटचा टप्पा आहे पी एस I परीक्षेमधला, हा मुलाखत हा शेवटचा टप्पा आहे. आता तुम्हाला तुमचं जे फायनल मेरिट लागतं ते कसं लागतं ते बघा मित्रांनो. आता जी मुख्य परीक्षा झाली होती ती किती मार्क्सची झाली होती, चारशे मार्क्सची झाली, ठीक आहे, क्लिअर झालं. आणि जी मुलाखत झाली होती ती किती मार्क्सची झाली होती, चाळीस मार्क्स. टोटल किती झालेले, चारशे चाळीस मार्क्स झाले. या चारशे चाळीस मार्क्सच्या बेसिसवर तुमचा फायनल कट ऑफ लागतो, म्हणजे फायनल रिझल्ट बरं का. हा फायनल रिझल्ट म्हणजे हा रिझल्ट तुम्ही जर क्वालिफाय झाले तर तुम्ही पी एस I म्हणून सिलेक्ट होता. आता एक उदाहरण देतो, चारशे चाळीस पैकी लागला कट ऑफ तीनशे दहा कट ऑफ लागला, ठीक आहे. म्हणजे चारशे चाळीस पैकी तीनशे दहा कट ऑफ लागलेला आहे आणि तीनशे दहा मार्क्स तुम्हाला पडले किंवा तीनशे दहा पेक्षा जास्त मार्क्स पडले तर तुम्ही पी एस I म्हणून सिलेक्ट होता, पी एस I म्हणून सिलेक्ट होतात. हा क्रायटेरिया झाला. म्हणजे याचा अर्थ काय आहे का जे शारीरिक चाचणीचे जे मार्क्स आहेत ते याच्यामध्ये पकडले जाते नाही, ते क्वालिफाईंग स्वरूपाचे असतात. क्लिअर झाले, हे क्लिअर झाले. आता आता पुढे जाऊ.
पुढचा महत्त्वाचा महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे ट्रेनिंग. आता ही जी ट्रेनिंग होते ना मित्रांनो, ही महाराष्ट्र पोलीस अकॅडमी, कुठं आपल्या नाशिकला महाराष्ट्र पोलीस अकॅडमी इथं बोलवलं जातं तुम्हाला ट्रेनिंगसाठी. ही ट्रेनिंग जी असते कमीत कमी नऊ महिन्याची असते, जास्तीत जास्त बारा महिन्याची असते. नऊ ते बारा महिने तुमची ट्रेनिंग होती एम पी एला. तिथं पूर्णपणे तुमचं, आता याच्यावर आहे ना मी सेपरेट व्हिडिओ बनेल बरं का, तिचं शेड्यूल कसं असतं डिटेलमध्ये ती ट्रेनिंग सांगू. ती ट्रेनिंग खूप एक्सप्लेन करण्यासारखी, ठीक आहे. हे आता आपण पूर्ण परीक्षा पद्धती, पूर्ण पी एस आय पद बघतोय, याच्यामधून ते थोडं वेगळं ठेवू, बेसिक सांगून देतोय. तुमची जी ट्रेनिंग असते ती नऊ ते बारा महिन्याची असते. कुठं होते? महाराष्ट्र पोलीस अकॅडमी नाशिकला, तिथं तुमची ट्रेनिंग होते. ठीक आहे, क्लिअर झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे याचं वेतन किती असतं. आता बघा, नऊ ते बारा महिने जी ट्रेनिंग चालते तिथे वेतन तुम्हाला वेगळं मिळतं बरं का मित्रांनो, तिथं थोडंसं कमी पेमेंट असतं. आणि ज्या वेळेला तुमची ट्रेनिंग कंप्लीट होते आणि ज्या वेळेला तुम्ही रुजू होतात अधिकारी म्हणून, पी एस आय म्हणून जेव्हा रुजू होतात, त्यावेळेला तुमचं जे इन हँड पेमेंट असतं ते एकसष्ट हजार ते बासष्ट हजार इन हँड असतं. हे शहरांवाईज शहरानुसार मुंबई, पुणे, नाशिक थोडंसं व्हॅरी होतं, कारण प्रत्येक ठिकाणीचे जे भत्ते वगैरे असतात ते थोडेसे व्हॅरी होतात. ठीक आहे, त्याच्यामुळं हे एकसष्ट ते बासष्ट हजार धरून चाला, हे तुमचं इन हँड पेमेंट असतं. शेवटी वर्दी यार, जी खाकी जर बघितलं तर मी तुम्हाला आधीच सांगितलं की एक काय म्हणतात त्याला जरब क्रिएट होते, एक काय म्हणतात एक आपली पर्सनॅलिटी दिसते. ज्यावेळेला आपण खाकी बघतो त्यावेळेला घाबरतो आपण, यार अधिकारी नादाला लागायचं नाही. ठीक आहे, अशा पद्धतीचं असतं. ही सगळी डिटेल माहिती आपण बघितलेली आहे पी एस आय बद्दलची. मित्रांनो, जर तुम्हाला आपली बॅच जॉईन करायची असेल तर आपल्या नंबरवर कॉल करा, पंच्याण्णव पंच्याण्णव बावीस पंधरा चौऱ्याऐंशी हा आपला अकॅडमीचा नंबर आहे. काही पण शंका असली कधी पण कॉल करा, तुम्हाला डिटेल माहिती भेटेल. ठीक आहे, आता असेच याच्यासाठी तुम्हाला काय करायचं, अजून एक गोष्ट करायची की तुम्हाला आपला जो यूट्यूब चॅनल त्याला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, त्याच्यामुळे भविष्यात जे पण व्हिडिओ असतील ते तुम्हाला लगेच अवेलेबल होतील. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.